Chanakya Mandal Pariwar खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव M P S C U P S C शेवटची प्रवेश परीक्षा दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films W W W dot Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व माता-पिता, बंधू भगिनी आणि अर्थातच माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, करिअर घडवण्याचा शोध घेत आपण स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र समजावून घेतो. त्या स्पर्धा परीक्षांसाठी मी स्वतः कसं घडवू अशी आपल्या मालिकेच्या अंतर्गतची एक उपमालिका आपली चालू आहे, ज्याचं शीर्षक आत्तापासून काय करू. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे त्याचं शीर्षक आत्तापासून काय करू भाग तीन. आणि या आत्तापासून काय करू भाग तीन मध्ये मी तुमच्याला पाच मुद्दे सांगणार आहे. याच्या आधीच्या एपिसोडमध्ये त्याच्या मुद्द्याने आपण सुरुवात केली होती. स्पर्धा परीक्षांची तयारी करतानाच स्वतःला असं काही घडवायचं आहे की ज्यातून जीवनाची विन विन सिच्युएशन तयार होईल. तर आपलं व्यक्तिमत्व, आपलं करिअर आणि आपलं व्यापक जीवन याची विन विन सिच्युएशन कशी तयार करायची असं सांगून आणखी चार मुद्दे मी तुम्हाला आज म्हणणार आहे. आपण हे पाहिलं की मुळात स्पर्धा परीक्षांच्या तयारी करता अभ्यासच इतका कचकावून करावा लागतो, तो प्रचंड विषयांचा प्रचंड विस्तृत आणि सखोल आहे की त्यामुळे एक व्यक्तिमत्वाची पायाभरणी होतेच. आणि असा अभ्यास करावा लागणारं व्यक्तिमत्व हे ज्ञानाच्या दृष्टीने समृद्ध होतं. माझा असा अनुभव आहे की तुम्ही केलेल्या अभ्यासाचं तेज म्हणजे ज्ञानाचं तेज चेहऱ्यावर झळकायला लागतं. असं माझं म्हणणं आहे की चेहरा, डोळे, जो माणूस व्यासंग उत्तम करतो, अभ्यास त्याचे बघता बघता त्याची, कारण ती एक तपश्चर्याच आहे. आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणं हीच एक तपश्चर्या आहे. पुढे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळो किंवा नाही मिळो, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणं म्हणजे तुम्ही जीवनाची पायाभरणी आणि तपश्चर्या करताच आहात. विशिष्ट परीक्षेमध्ये इतके मार्क मिळाले आणि मी केंद्र किंवा राज्य सरकारच्या अमुक एका सेवेमध्ये निवडले गेलो, याला मी नाव देतोय बाय प्रॉडक्ट आहे. करण्याचा अभ्यास, त्यामागची शिस्त, त्यामागची चिकाटी, वेळेच्या नियोजनाचं आणि ज्ञानाचा जो प्रचंड मोठा व्यासंग, हीच आपली आयुष्यभराची मिळकत आहे. तेव्हा मुळात तर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणं मुळातच जीवनाची विन विन सिच्युएशन आहे. अनेक जण मला वेळोवेळी समजा मला पुढं खूप अभ्यास मी नीट केला आणि मला आवश्यक ते ज्याला आपण यश म्हणतो असं नाही मिळालं. काही जण निराश होताना मला पाहायला मिळतात, माझा जीव कळवळतो. मला जमलं तर मी त्यांना सांगतोच की काहीच कारण नाही निराश होण्याचं. मी तर तुम्हाला स्वानुभवानी बिलकुल श्रद्धापूर्वक म्हणतोय की मला हे कळलेलं आहे, म्हणजे मी दावा मोठा करतोय म्हणून तो नम्रतेने करायचा असतोय, पण अनुभवातून कळलेलं आहे की केलेला अभ्यास कधीही वाया जात नसतो.
आपल्याला वाटतं की मी त्यावेळी असा असा अभ्यास केला, तो इतक्या टक्क्यांसाठी केला, तो या प्रवेश परीक्षेसाठी केला, तर मला कुठे टक्के मिळाले, प्रवेश परीक्षा नाही मिळाली, असं नसतं. एक ज्ञानाची म्हणून स्वतःची ताकद आहे आणि खरोखर तुम्ही ते ज्ञान जर उत्तम मिळवलं तर त्याचा जीवनात पुढे ते कसं काय उगवून येईल कशाचं काही सांगता येत नाही. पण मी तुम्हाला माझी श्रद्धा तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय आकाशवाणीच्या माध्यमातून. फार मोठा शब्द वापरलाय मी मित्र हो, काळजीपूर्वक नीट ऐका. मी शब्द श्रद्धा हा वापरतोय. श्रद्धा, तुम्ही एखादं हाती घेतलेलं काम करता, त्यातनं काही अनुभव येत राहतात, शिवाय त्याला व्यासंगाची जोड असते आणि सगळ्याच्या सिंथेसिसमधून तुमच्या काही तयार होतात श्रद्धा. तशी माझी ही श्रद्धा आहे आणि एकदम आत्मविश्वासाने आणि तरी नम्रतेने सांगतोय की मला कळलंय की केलेला अभ्यास कधीही वाया जात नसतो. बरं, हे कोणी करणारा मी काही एकटा किंवा मी काही पहिला किंवा शेवटचा शहाणा लागून गेलेलो नाही. हे भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत तिसऱ्या अध्यायात. सगळं समजावून घेतल्यानंतर अर्जुन म्हणतो, तू सांगतोयस ते सगळं मला कळलं, मी समजा माझी माझी तपश्चर्या साधनं, पण त्याच्यात माझ्याकडनं जर काही समजा चुका झाल्या तर काय मला काही शिक्षा मिळेल का त्याची, त्याचं काही उलटे फळं येतील का? तिथे श्रीकृष्ण सांगतो की केलेला अभ्यास कधीही वाया जात नाही. तो मी श्रीकृष्ण सांगतो ते ऐकलं वाचलं, पण ते स्वतःच्या जीवनात सुद्धा अंमलात आणलं, त्यातून तयार झाली, तिचं नाव आहे श्रद्धा. ती मी आत्मविश्वासाने म्हणतोय तुम्हाला की केलेला अभ्यास वाया जात नाही. पण आता त्यामध्ये आपल्याला आत्तापासून घडवताना स्पर्धा परीक्षांचं स्वरूप लक्षात घेऊन स्वतःला एका कुठल्या तरी पर्यायी करिअरसाठी पण आपण तयार करायचंय. सहज जाता जाता म्हणतोय की तुम्ही व्यक्तिशः मला जर विचारलं तर माझ्या दृष्टीने तर I A S हे पर्यायी करिअर होतं. मी I A S होण्यापूर्वी दहा वर्ष पूर्ण वेळ कार्यकर्ता होतो, पत्रकार होतो, देशभर प्रवास करत होतो, आंदोलनांच्यामध्ये सहभागी पण होत होतो आणि शेतकऱ्याचे पण प्रश्न घेऊन तुरुंगांमध्ये पण जात होतो, युवकांची संघटना बांधत होतो, खेडेगावांच्यामध्ये शेतात नांगर पण चालवत होतो, रस्ते आम्ही श्रमकार्य केलं, संडास बांधले, निर्धूर चुली बांधल्या, बायोगॅस प्लांट बांधले, मुसळधार पावसाच्या रात्री गावातल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये साक्षरतेचे वर्ग चालवले. खरं म्हणजे त्यांनी दृष्टी दिली आणि मग लक्षात आलं की अंतःकरणामध्ये प्रेरणा तीच कार्यकर्त्याची, पण हातामध्ये जर अधिकार I A S अधिकाऱ्याचे असले तर आपल्याला काम मोठं करता येईल, म्हणून परीक्षा दिली, झालो म्हणून आज तुमच्याशी गप्पा मारतोय. पण देशाचा कार्यकर्ता असणं हे माझं करिअर, I A S हे माझं अल्टरनेटिव्ह करिअर होतं. आता माझ्या परीने मी सांगायचा प्रयत्न करतो की उत्तम अभ्यास करून U P S C, M P S C अथवा अन्य कोणत्याही स्पर्धा परीक्षा देऊन आपलं व्यक्तिमत्वही विकसित केलं, करिअर उत्तम घडवलं, पण त्याद्वारे ज्या सेवेमध्ये जाऊ तेच मुळी माझं देशसेवेचं माध्यम आहे की तिथे काही देशसेवा आणि त्याकरता काही त्याग आहे ते वेगळं आणि पोटापाण्याचं साधन म्हणजे वेगळं, असं चित्र नाहीच आहे. आपल्या लेखी प्रशासन हे देशसेवेचं माध्यम आहे.
तर मग ते प्रशासनाच्या द्वारा देशसेवा करताना हे लक्षात घ्यायचं आहे की निवडीची प्रक्रिया ही मुळामध्ये स्पर्धा परीक्षा आहे. तेव्हा आपण सगळं मी जे गेले काही मालिकाच्या भागांमध्ये सांगितलं ते नीट केलं आणि तरी अंतिमतः दिसून आलं की नाही निवड झाली तर काय आकाश नाही कोसळत. म्हणून स्वतःला घडवताना एका कुठल्या तरी पर्यायी करिअरची रचना करायला हवी. आपल्याला एक धावता आढावा घ्यावा लागणार आहे स्टॅटिस्टिक्सचा. आमचा साधारण अनुभव आहे U P S C M P S C सारख्या स्पर्धा परीक्षांना देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दरवर्षी सरासरी सुमारे साडेतीन लाख जण फॉर्म भरतात. आता परीक्षेचा फॉर्म साडेतीन लाख जण भरतात याचा अर्थ की निदान सात आठ नऊ लाख जण अभ्यास आणि तयारी करत असतात. पण ज्या वेळेला परीक्षेचं नोटिफिकेशन येतं तर काही जण निष्कर्ष काढतात की आपली अजून तयारी नाही आहे, हा नको द्यायला, कारण प्रयत्न संख्येवर मर्यादा आहे अटेम्प्ट्सवर, म्हणून प्रत्यक्ष फॉर्म भरतात साडेतीन लाखच. ते पण परीक्षेच्या दिवशी येत नाहीत. पूर्व परीक्षेला आमचा अनुभव आहे त्यातले सुमारे दोन लाख प्रत्यक्ष येतात परीक्षेला, कारण नियमानुसार तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये येऊन फॉर्मवर सही केली की तुमचं मीटर पडतं, म्हणजे अटेम्प्ट जो मोजला जातो. म्हणून आधीच्या डिसेंबर जानेवारीमध्ये फॉर्म भरलेला असला तरी मे महिन्यात प्रत्यक्ष परीक्षा होताना साडेतीन लाखातले सुमारे दोनच लाख येतात. त्या दोन लाखांमधनं सुमारे आठ ते दहा हजार जणांना मुख्य परीक्षेसाठी बोलवलं जातं. त्या आठ ते दहा हजार जणांमधनं सुमारे बाराशे ते पंधराशे जणांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जातं आणि अंतिमतः कधी चारशे पाचशे कधी सातशे आठशे. यावर्षी यू पी एस सीमध्ये सर्वात जास्ती निवड होती ती नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे एक हजार जणांची होती. पण संपूर्ण देशातल्या लाखो जणांच्या प्रक्रियेमधनं निवड एक हजार. म्हणजे उरलेले समजा असतील त्यांनी काही कमी केला का अभ्यास, त्यांचं काही चुकलं का, असं नसतं. ही स्पर्धा परीक्षा आहे, शासनातल्या जेवढ्या रिकाम्या जागा त्या भरायच्यात. माझ्या म्हणण्याचा प्रयत्न हा आहे की तरीसुद्धा आपल्याकरता ती विन विन सिच्युएशन मुळात पण आहे आणि आपण रचना पण अशी काही करायची आहे की तो अभ्यास करतानाच स्वतःला कोणत्या तरी एका पर्यायी करिअर करता, मग ते इंजिनिअरिंग असेल, कोणी डॉक्टर असेल, वकील, पत्रकार, शिक्षक, काही स्वयंसेवी कार्यकर्ता, पूर्णवेळचा सामाजिक कार्यकर्ता, हे सगळं कोणतंही क्षेत्र असेल पण एका पर्यायी करिअरसाठी स्वतःला घडवायचं आहे. आजच्या माझ्या संवादामधले उरलेले चार मुद्दे जे आहेत ते चार सर्वात महत्त्वाचे मुद्दे आहेत. पण त्यातल्या दोन किंवा कदाचित तीन बद्दल मी पूर्वीच्या एपिसोडमध्ये बोललोय, मी आज आठवण करून देणार आहे. पण आत्तापासून काय करू चा शेवट करताना मी शेवटच्या काही मिनिटांकरता राखून ठेवले, कारण ते सर्वात महत्त्वाचे आहेत. मी मित्र हो आता जे चार मुद्दे तुम्हाला म्हणेन स्पर्धा परीक्षांसाठी आत्तापासून काय करू, ते चार इतके महत्त्वाचे आहेत की गेल्या दोन कार्यक्रमांमध्ये सांगितलेला एकही मुद्दा नाही केला, पण फक्त एवढ्या चार गोष्टी केल्या तर मी म्हणणार आहे की तुमची स्पर्धा परीक्षेची तयारी नीट चालू आहे. मी म्हणणार आहे की तुमची U P S C M P S C सारख्या स्पर्धा परीक्षांपासून जीवन नावाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी तुमची उत्तम चालू आहे. असे चार मुद्दे. त्यातला पहिला, चारही तितकेच महत्त्वाचे आहेत. सांगताना कोणता तरी एकदा आधी सांगायचा असतो म्हणून म्हणतोय, तो म्हणजे नियमित योग. तर यावर आपण एक पूर्ण आपला एपिसोड यावर केलाय. पण नो मॅटर what, आणि उद्या सूर्य पश्चिमेला उगवू द्यात, माझ्या दिनक्रमामध्ये आणि सगळ्यात उत्तम म्हणजे सकाळच्या वेळी रिकामं पोट असताना आणि स्वच्छ शुचिर्भूत स्नान झालेलं असताना आपल्या दिनक्रमात किमान तीस मिनिटं योग पाहिजे. त्यामध्ये सूर्यनमस्कार, आसनं, काही प्राणायामाचे निवडक प्रकार आणि ध्यान, किंवा हे सगळं तुम्हाला शास्त्रशुद्ध सध्या अनेक ठिकाणी शिकवलं जातं, त्याची जाणीव वाढत चालली, ही आनंदाची गोष्ट आहे. पण चित्ताची एकाग्रता, प्रसन्नता, स्मरणशक्ती, कमी झोप पुरणे, स्टॅमिना उत्तम असणे, भूक चांगली लागणे, या सगळ्यासहित एक प्रसन्न चित्त आणि तेजस्वी जीवन जगण्याचं सूत्र आपल्या दिनक्रमात नियमित निदान तीस मिनिटं योग. दुसरा मुद्दा स्वाध्याय कौशल्य. यावर पण आपलं एक पूर्ण सत्र झालंय. स्व चा अभ्यास म्हणजे नॉलेज ऑफ the self आणि स्व ने केलेला अभ्यास. पण या ठिकाणी मी स्वाध्याय कौशल्याचा अर्थ म्हणतोय समोर आलेल्या कोणत्याही विषयाचा अभ्यास कसा करायचा हेच समजावून घ्यायचंय. समोर कुठलाही येवो, त्यामुळे मला लेखन, वाचन, नोट्स, श्रवण ऐकणे, चर्चा करणे, लायब्ररीचा वापर, एन्सायक्लोपीडिया कसा वापरायचा, आपलं म्हणणं कसं मांडायचं, आणि सध्याची अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानाचं साधन म्हणून इंटरनेटचा वापर कसा करायचा. मग त्याच्यात विकिपीडिया असेल, एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकाचं ॲप आहे, आता अशी विविध असतील, पण हे सर्व. तेव्हा स्वाध्याय कौशल्य शिकणे आणि अंगी बाणवणे, लर्निंग how to learn, हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, तुमच्या व्यक्तिमत्वानुसार, तुमच्या आवडीनुसार, पण तुमच्याकडे कोणता तरी एक खेळ किंवा कोणती तरी एक कला आणि तुमच्या दिनक्रमामध्ये व्यायाम पाहिजे, असं मी मुद्दा नंबर तीन पाशी सांगतोय. कोणी रांगोळी काढेल, कोणी गात असेल, कोणाला स्वयंपाक करण्याचा छंद असेल, कोणी नृत्य शिकेल, बासरी वाजवेल, गिटार वाजवेल, ड्रमसेट वाजवेल, ट्रेकिंगचा छंद असेल, तुम्ही लक्षपूर्वक स्वतःला ओळखून, म्हणजे हे सगळे आपल्या मालिकेच्या मूळ मुद्द्यांशी लिंक यायची, तुम्ही स्वतःला ओळखून ठरवायला हवंय की मला ही कुठली तरी एक कला किंवा क्रीडा, खेळ कोणताही तो, पण पत्ते सागर गोटे सोडून, म्हणजे क्रीडा म्हणजे मैदानात कचकावून अंग असं घामाने थपथपलं पाहिजे आणि तेजस्वी दिसलं पाहिजे असं, असा खेळ, आणि आपल्या दिनक्रमामध्ये व्यायाम. आता तर आधुनिक विज्ञानाने संशोधनातून सिद्ध केलंय की नियमित शारीरिक व्यायामाचा मेंदूच्या कामकाजावर परिणाम होतो. आणि जे नियमित व्यायाम करतात त्यांना माहिती आहे की जीवनातल्या संकटांना सामोरं जाण्याची ताकदसुद्धा जो नियमित व्यायाम करतो त्याला येते. मी अनेकांना हा एक एक्सरसाइज सुचवत असतो, तुमच्याशी पण बोलतो थोडक्यात. तुम्हाला जेव्हा केव्हा मनाला उदास किंवा निराश वाटेल, हां, इथे चॅलेंजवर सांगतोय की अशा उदास आणि निराश क्षणांना आरशासमोर जाऊन दोरीवरच्या उड्या मारा, सट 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 सट.
आणि बघा निराशा दूर होते का नाही ते. त्यांनी असा एक माइंडसेट तयार होतो की येऊ द्या अंगावर काही संकट, मी त्याच्यावर मात करतो. म्हणून हा मुद्दा तिसरा आणि चौथा, आणि आता आत्तापासून काय करूचा शेवटचा, म्हणजे मला जर उद्या शासनातला अधिकारी व्हायचंय आणि ते अधिकार लोकांच्या हितासाठी, देशाच्या कल्याणासाठी वापरायचेत, तर ते मी कधीतरी उद्या नंतर करतो करून नाही चालणार. काहीतरी एक छोटी कृती आत्तापासून पाहिजे. तर तो मुद्दा नंबर चार म्हणजे देशप्रश्नांवरची कृती. त्याला कृतीची जो तो अभ्यास नुसता गायडात नाहीये. भले मी एक झाड लावीन, रक्तदान करीन, पाणी अडवा पाणी जिरवामध्ये सहभागी होईन, कायदा सुव्यवस्था सांभाळायला पोलीसबरोबर काम करीन, पण आपल्या अभ्यासाला कृतिशीलतेची जोड पाहिजे. ती आपली भारतीय पुन्हा श्रद्धा, यः क्रियावान स पंडितः. म्हणजे पंडित कोणाला म्हणायचं? नुसता पुस्तकी अभ्यास असतो त्याला नाहीये. समाजाचे प्रश्न कृतिशीलपणे सोडवण्यात जो सहभागी आहे त्याला पंडित म्हणायचं. करिअर घडवताना मालिकेच्या सुद्धा आपला ध्यास, आपण असे सगळे कृतिशील पंडित झालो पाहिजे. ते कसं व्हायचं ह्याचे शेवटचे भाग समजावून घ्यायला नेहमीप्रमाणे पुन्हा भेटूयात याच वेळी याच जागी. त्यावेळपर्यंत आणि कायम माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar यावर्षी यू पी एस सीत पस्तीसहून अधिक तर एम पी एस सीत दीडशेहून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C M P S सीचे मार्गदर्शन. खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव M P S C U P S C शेवटची प्रवेश परीक्षा दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films W W W dot Chanakya Mandal dot O R जीवर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.